ना रस्ते, ना आरोग्य केंद्र, ना दळणवळणाच्या सुविधा. कल्याण ग्रामीणमधील सत्तावीस गावांपैकी एक असलेल्या हेदुटणे या गावातील हे चित्र पाहता गाव खेड्यातील दुर्गम भाग बरा असं म्हणणं उचित ठरेल. इथे अंगणवाड्या आहेत पण सुविधा नाहीत. नियमित स्वच्छता होत नाही. पिण्याच्या पाण्याची बोंब. यामुळे डोंबिवली शहरालगत असलेल्या या गावाची अशी दुरावस्था का असा प्रश्न ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी मोरे आणि आत्ता आपण आलेलो आहोत कल्याण ग्रामीण मधील हेदुटणे या गावामध्ये.
K D M सीतील सत्तावीस गावांपैकी एक गाव असलेलं हेदुटणे सध्या विविध समस्यांनी ग्रासलेलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी बदलत्या काळानुसार डिजिटल शाळा उभारण्यात आली आहे. या शाळेची पटसंख्या दोनशे चोपन्न आहे. एखाद्या ग्रामीण भागात चांगल्या पद्धतीने पटसंख्या असताना सुद्धा शिक्षकांची मात्र कमतरता आहे. महत्त्वाचे म्हणजे मुख्याध्यापक पदच रिक्त आहे. गाव जरी महापालिकेच्या हद्दीत गेले असले तरी शाळेमध्ये पोषक आहार देण्याची जबाबदारी जिल्हा परिषद पार पाडते. महापालिकेकडून सुविधा सोडा तर पूर्णतः दुर्लक्ष झाल्याची बाब दिसून येते. परिणामी तेथील शिक्षकांनाच तेथील स्वच्छतेची जबाबदारी पार पाडावी लागते. ग्रामपंचायत असताना पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण देणाऱ्या या शाळेची रंगरंगोटी झाली होती. मात्र त्यानंतर देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष झाल्याने भिंतीचे पोपडे निघालेल्या अवस्थेत आहेत. शाळेला सुरक्षा रक्षक नाही, त्यामुळे शाळेची सुरक्षा वाऱ्यावर आहे. शाळेच्या एका बाजूला असलेली वर्गखोली धोकादायक झाली आहे. डिजिटल शाळेची ही अवस्था असताना येथील अंगणवाडी देखील सुस्थितीत नाही. पत्रे जीर्ण आणि तुटलेल्या अवस्थेत असल्याने पावसाचे पाणी सतत आतमध्ये पडत असते. त्यालगतच्या असलेल्या गटारामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. अंगणवाडीच्या पाठीमागेच सार्वजनिक प्रसाधनगृह आहे. यामुळे अंगणवाडी मंदिरात भरवली जात आहे.
माझं नाव पहिलं रामदास काना कल्याण, माझे सरपंच हेदुटणे. आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका सध्या सत्तावीस गावामध्ये आम्ही आहे, परंतु काही वर्षापासून दोन हजार सातपासून आम्ही जे सरपंच असताना त्या कालामध्ये कामं झालेली आहेत तिथे. आणि ही जी जिल्हा परिषदची जी शाळा आहे ही पण जवळजवळ आज पंधरा वीस वर्ष होऊन गेली, परंतु ही जी जिल्हा परिषदमध्ये थोडीफार कामं इथं झालेली आहेत. त्याच्यानंतर आजपर्यंत कुठला अधिकारी येऊन कोणी चौकशी केली नाही. इमारत आज पडण्याच्या अवस्थेत झालेली आहे, धोकादायक झालेली आहेत. तर आमच्या शिक्षित लोकांनी सुद्धा इथले मुख्याध्यापकने वगैरे तक्रारी दोन तीन वर्षे पूर्वी केलेल्या होत्या, परंतु तिथे येऊन कोणी आजपर्यंत त्याचा काही आराखडा तयार केलेला नाही आणि तिथे शाळा आजपर्यंत बंद आहे.
गावातल्या रस्त्याची दुरवस्था असून सांडपाणी वाहून नेणारी गटारे नसल्याने ते पाणी रस्त्यावर येत आहे. जिवंतपणी समस्या भोगत असताना मेल्यावर ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार होतात त्या स्मशानभूमीकडे जाणारा रस्ताही कच्चा आहे. हेदुटणे हे तीन हजार लोकवस्तीचं गाव आहे. त्यात काही लोकांची घरेही टेकडीवर आहेत, तर काही लोकांची घरे पायथ्याशी आहेत. गावात पाण्याची सुबत्ता असली तरी टेकडीवर पाणी चढत नाही. त्यामुळे तेथील लोकांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. दोन हजार पंधराच्या महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी हेदुटणे गावाचा समावेश असलेल्या सत्तावीस गावे महापालिकेत समाविष्ट करण्यात आली. निवडणूक झाली, लोकांनी मतदानही केले, पण गेल्या दहा वर्षात म्हणाव्या तशा नागरी समस्या प्रशासनाला सोडवता आल्या नाहीत. रस्ते, शाळा, कचरा, पाणी प्राथमिक गरजांचीही पूर्तता न झाल्याने ग्रामस्थ येऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या पावित्र्यात आहे. निवडणूक प्रक्रिया पार पडली तर मतदानावर बहिष्कार टाकण्याचा आमचा निर्णय आहे, असे ग्रामस्थ सांगतात.
सत्तावीस गाव संघर्ष समिती यांचा हा जो विषय आहे सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित असल्यामुळे आणि जर इलेक्शन तोंडावर आलेले आहेत आणि जर प्रभाग रचना झालीच तर आम्ही त्याला आमचा विरोध असेल. आणि आत्ताच आम्ही दोन दिवसापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त यांना संघर्ष समिती यांच्यातर्फे आम्ही निवेदनसुद्धा तसं दिलेलं आहे. मतदान झाल्यास तर आमच्या सत्तावीस गावांचा मतदानावरती बहिष्कार असणार आहे. आम्हाला ही नगरपालिका नको, कोणत्याही प्रकारचा विकास काम इथे झालेले नाहीत.
के डी एम टीची बस गावात येते, मात्र त्यांची संख्या कमी आहे. त्यामुळे बहुतांशी प्रवास हा रिक्षातून करावा लागतो. हा प्रवास खर्चिक आहे. काही वेळेला आम्हाला खाजगी गाड्यांचा आधार घ्यावा लागतो. रात्रीच्या वेळी गरज भासल्यास आम्हाला कष्ट पडतात, असे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. महापालिकेत गावे समाविष्ट झाली. गावातील चारशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी महापालिका सेवेत दाखल झाले, पण दहा वर्ष उलटूनही त्यांना महापालिका सेवेत कायम करण्यात आलेले नाही. हा संताप देखील ग्रामस्थांमध्ये असून महापालिकेत गावे ठेवायची कशाला, असा सवालही त्यांनी केला आहे. हेदुटणे गावात आरोग्य केंद्राची वानवा असल्याने दुखलं खुपलं तर काही मैल दूर असलेल्या निळजे येथील आरोग्य केंद्राची वाट धरावी लागते.
महापालिका सत्तावीस गावांना सोयी सुविधा पुरवत नसल्याने इथे प्रभाग रचना झाल्यास संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार वीस मध्ये होणं अपेक्षित होतं, मात्र कोविडमुळे या निवडणुका लांबणीवर पडल्या. महापालिका निवडणुकांचे आता पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. त्यातच संघर्ष समितीने मतदानावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता ग्रामस्थ मतदान करणार का की लोकप्रतिनिधी आणि महापालिका प्रशासन ग्रामस्थांचे मन वळवण्यात यशस्वी होणार हे पाहावं लागणार आहे. कल्याण डोंबिवलीतील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB फेसबुक पेजला आणि युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.